ताई, मला फोन पे वर, गुगल पे वर विश्वास नाही.
का? का ग? सोन्या, झोपू दे की तुझं थोडं तुझ्या मांडीवर ग.
मला फोन पे मधलं पैसे नकोय, माझं चाललाय जीव.
लय जण म्हणायला लागले या सोनी किती काम करते या आणि राधी गाडीचं काम करत नाही. सोनीला का नाही थकवा आला असन कामानं म्हणून पडले असन आजारी आणि राधी गाडीचं काम करत नाही म्हणून चांगली आहे दणदणीत. सोनीला विचारा, सोने माझ्या मी आजारी नसते का ग सारखी?
मस्त मस्त.
सोने आजारी होते तरी सोनीने झाडू मारला, पण मी तिला कळून सुद्धा दिलं नाही की मी आजारी पडली म्हणून, आहे का नाही? म्हणजे मला सुद्धा उठू वाटत नव्हतं. अगं केक दे की लेकरांना.
पालखीमध्ये घालणार.
ए पोरे खा की, चल पाणी आण. मला तास झालं पण ते पाणी आण, पाणी कुणी आणणार.
अगं मी सांगितलं तिला पाणी आणि तर तिने वाकडं तिकडं तोंड केलं. तिला म्हणलं उठ मायापासून, मायापासून. म्हणून ते जाऊन पडल्या.
चालीवरच हाय ते सगळे. त्यांचा लाड लय झाला लेकरांचा, लाड मार नाही यांना.
हा, ह्यांना आता उद्यापासून कुठं जरी गेलं, अमेरिकेला जरी गेलं तरी ह्यांना खायला आणायचं. घर वाटलं तिकडनं येऊन भाकरी करायच्या ह्यांना, भाकरीत काय घालायचं, गहू सुद्धा आणायचं.
ना रोज तू बघते माझ्याकडे बघून अशीच म्हणते.
कारण की चुका कोणा कोणाचं चुका आहेत ना, कोण म्हणलं ना मला मला लय मारलंय, आधी माझं लक्ष कुठं असते, कावीकडं असते, कारण कावी कुठे करते.
कावीवर भरोसा नाही. कुडी म्हणलं की कावी आणि
घाण इथं तिथं चिंध्या टाकायचं म्हणलं की,
सनिया
आणि आगाऊपणा करा गरीब गाय म्हणलं की,
छकी
गरीब गाय म्हणलं की
बुंगी. मी ना त्यातली कडीला वाचले.
गरीला तर चुकायचं काय, बोललं की रडायचं, मार तर लांबच.
हा बोलूस तर रडा येत. हा फुटाणं का टाकलं भेळे टाक की थोडं फुटाणं.
नको बाय, काय पण नको आहे तसलं गावाकडचा.
गावाकडचं काय शिकत जरा फुटाणं टाकतं भेळे.
ते गावाकडं असं की काय काय टाकतात की भेळीत ते साख ते गुळा.
तू बी गावाकडचीच आहेस मग.
अगं पण म्हातारी माणसं ग पहिले टाकत नाहीत का ते काहीतरी गोळ
उठकी काय पाणी आण
ती गेली की दुकानला.
हांड्यात
हांड्यातलं आण.
पाणी काय तिकडलंच नाही कुणाला पण नाही तिकडलं पाणी.
ते सोनीला फक्त पाणी आणायचं बिसलरीच, आजारी पडले म्हणून. आणि तू बी गार नको खा. आणि हिला तर लय किडा आलता ग, बर्फ खाया चोरून चोरून खाती बर्फ ना.
बर्फ खाय. आता कसं नाक बंद ही वडणीत बुंबडून नंतर खातोय.
हा, आणि ह्याला तर का नाही, ह्या तर म्हणत होता शाळेतच जाया ना ग, पाणी पिते.
अगं वडणीत बुंबडून बर्फ नको पाणी आधीपासून घे पाणी.
स्वतःच काय
तर तुम्हाला सांगते काय सांगायला लागली होती ग. हा ह्यो म्हणत होता मला सर्दी झाली मम्मी, मला शाळेत जाया ना ग, तू मॅडमला सांग. घरी असलं की झोका खेळत बसतो या.
आणि सकाळी बोलतोय माझं पोट
सर्दी नाही, खोकला.
खोकला झालाय. कशाने झालाय खोकला?
सकाळी माझ्याकडं नाही,
मुळं.
ही काय ही ना काय खोकली बिकली का अजिबात?
मी बर्फ आणला काय?
सर्दीला खोकला तर म्हणतोय.
बर्फाच बर्फाने घसा पॅक,
आज झोपायला तू माझ्यापाशी झोपतो ना?
सर्दी झाली.
तुझी पोरगी तिच्यापाशी झोपते ना?
मग माझ्या पोरीला नाही.
ते पोरीला झाला का खोकला?
आणि तुला कसं झालं?
तुलाच कसा झाला? का असा उडी मारून आलाय काय खोकला?
बर्फ खाय की.
तुझ्या तोंडात.
बाकी
अगं मी उठायच्या आधी तर एक ते बारकं ह्या गुस्साला आणि हे मोठं ह्या गुस्साला. काय आम्हाला नाही शाळेत जावं वाटत. एक म्हणते माझं पोट दुखतंय, एक म्हणते मला सर्दी झाली. ही दोन माझ्या डोळे सुद्धा उघडलं नव्हतं अजून. मला उठवलं ह्यांनी, सुन मग सुन मग का तर आम्हाला नाही शाळेत जावं वाटत.
मला म्हणतो 4 वाजता न्यायला ये मला.
अगोदर म्हणायचं की 10 वाजता न्यायला या.
आणि बोर्डिंगला टाकल्या, आणि बोर्डिंगला टाकल्या.
जावं लागतं शाळेत.
मॅडमला म्हणलं मी यांना घरनं हाकलून लावते म्हणलं, तिकडे अभ्यास करायचा म्हणलं, आजारी पडू काय बी हो, बर्फ नाही खाल्ला तर आजारी पडेल का?
नाही.
उन्हाळा आहे का बर्फ खायला?
नाही.
आणि आंघोळ्या
दूध कुणी भिजाय घातलं होतं त्या दुधात? दूध कुणी भिजाय घातलं होतं?
बर्फ, दुधाचा बर्फ कोणी केला?
हा, दुधाचा बर्फ कुणी केलता?
मोठ्यान कावी.
मोठीचं नावच घ्यायचं नाही. मोठी तुमचं.
आणि खायला तुम्ही वय दोघं बुंगेन तू बुंगे ह्यांच्या नादाला लागू नको, येडे व्हायचे येडे, पागल पागल.
मी खाते की.
शाळेत टाकायच्या, शाळेत टाकायच्या अवघं तुम्हाला पागल खाण्यात टाकायला लागला.
पागल पागल कळत नाही तुला, येड कळत.
एक एक दिग तिथला
मम्मी, पागल नको म्हणू. येड.
आणि तुम्हाला पुढचं तर लय उचलायला येतंय. येड म्हणून काय
उचला उचलीच्या कामातलं एक नंबरच पटायत आहे.
मोठं काय बोलतंय ना, मोठं काय बोलतंय तीच मोठं काय बोलतंय तीच खरं.
हा का काय आणलंय सोनीनं खायला?
आम्ही म्हणन तीच ऋतू.
खरं.
हा, आम्ही जर म्हणलं का नाही तळ्यावर जा,
आता ऊन आहे तर ऊनच आहे, मग तिथं पाऊस का पडत
आता जर म्हणलं का नाही रातच्या 12 वाजल्या त्या, तर रातच्याच 12 वाजल्या त्या, तुम्ही किती बी म्हणा.
का? तर आम्ही मोठा आहे. तुमच्या आधी आम्ही दोन पावसाळा जास्त खाल्ल्यात.
हा म्हणते असं काय तर.
आता आमुषा हाय, काळ भंगार झालंय, काय सुद्धा दिसत नाही बाहेरचं.
आम्हाला तर दिसतंय की.
हा, आम्ही म्हणलं ना तर आहेच.
आम्ही म्हणलंय ना हायच.
बस आम्ही मोठा आहे ना, मोठा आहे का ना आम्ही? आहे.
मोठाच आहे.
आता मी म्हणलं ना आता हातरून टाकायचं झोपायचं गप.
छकुलीचा वाढदिवस सेलिब्रेट केला नव्हता, त्यांना केक लय खायची हवस होते, म्हणून म्हणलं चल लेकरांना खायला काय तर घेऊ. 2 दिवस सोनीचं ते दवाखान्यात चक्रा घालत होतो, पण लेकरांना खायला काय आणलं नाही. मग म्हणलं आज सोनीला पण बरं वाटतंय, तर चला म्हणलं आज काय तर खायला घ्यावा म्हणून केक घेतला. बरेच दिवस झालं. बुंगे आवडला का केक? छान लागतो पिले.
हा.
तुला? तू खा केक.
त्यात काय टाकलं माहित का?
हो.
ढोकळा.
आ! ढोकळा.
ढोकळ्यात काय ग?
ढोकळा मला लय आवडतो.
कसलं असतं ढोकळा? काय माहिती कसला?
खायला असं आता लागतो घट घट.
हां, आणि लय असं गट गट करणं गिळू नको, नरड्यात अडकून बसत असतो केक.
आणि थोडं थोडं खायचं असतं म्हणजे अडकत.
थोडं थोडं खायचं म्हणजे अडकत नाही. आणि पाणी प्यायल्यावर तर मरतच.
ते सुका जीवच जीवच
पिऊ दे मला मरायचंच.
हळूहळू पाणी पे, घट्ट करणं पाणी प्यायचे तर ते कोरडा
जीवच गुतून बस.
कोरडा काय म्हणतात ग त्याला, कोरडा केक ते.
घशामध्ये गुतत ओला होईपर्यंत.
हां. छोकली कुठे गेली?
पाणी गेली म्हणून मी बी खाय नाही म्हणलं ते आल्यावर खात.
आणि माणसं म्हणतात की राधे आयतं खाते. काय आयतं? काय सुद्धा आयतं नाही. जीवाचं रान करावं लागतंय मला, जीवाचं रान.
रान.
काय पेरलंय आजकाल त्यात?
टेन्शन.
मम्मा, जेवचं रान करायचं ना?
ट्रॅक्टर घेऊ द्या, तू ट्रॅक्टर घे.
हा, मी कशाला नांगरू?
आणि नांगर.
तुझं रान आहे ना.
आणि ते कावीला निरा दोघींना खुरपायला लावा.
हा, नाही, आम्ही माती आणतो चिकायची.
शेणखत टाका तुम्ही.
तू शेणखत टाक,
चांगला वाला.
तू फवारणी कर.
कसले नाशक, कसलं कीटकनाशक.
तर नाशक ना तर कीटकनाशक ना तर मला नासायचं आणि काय तर केकावर मार्ग थोडा फवारा.
गरिबांनी हात लावलाय कसले म्हणताय.
औषध सोनीचे केवढ्याचे झाले? 750 रुपयाचे आहे का सर?
फोन पे.
मी बाहेर जातो, इथे कचरा होईल.
काय?
आणि तुम्हाला सांगते अजून.
बाहेर जातो, इथे कचरा होईल म्हणून.
हा बघ.
बघ आणि तरी पण तो ही झाडायचंय बाहेर.
हा, मी जाणार, मी जाणार.
हा, बाहेरचं पण बाहेर चाललोय मी, इथं कचरा बघा.
हा. स्वच्छ एक दिसला.
आणि रक्तवाढीचं इंजेक्शन रोज एक कितीला होतं?
300 रुपये, 300 रुपयाचे एक.
350 रुपयाला. जायचं आमच्या दोघीचं 80.
झालं की आज तीन
500 रुपयाचा आला घोडा,
एकाच.
ती बी रेसचा.
कोणची रेस?
सलाईन लाव म्हणलं तर नग म्हणले.
नाही जावा.
तिला वाटलं झोपूनच राहतं या. सलाईन लावली की लय आजारी असल्यानं दिसतं या. तर चला बाय. आता सोन्याची तब्येत जरा बरी व्हायला लागली या. सकाळपासून आम्ही काय खाल्लं नव्हतं. आल्या आल्या भेळ बनवली तिनं, खायला लागलं.